आमदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबा व आमदार महेश शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुशीलदादा समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचवणारे सुशीलदादा मोझर यांचे शेकडो चाहते आज वाढदिवसानिमित्त दादांना शुभाशीर्वाद देण्यासाठी जमले होते. या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतनासाठी समाजाच्या विविध घटकातील, राजकारणातील, उद्योग विश्वातील अनेक माणिकरत्ने उपस्थित होते. खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनीही फोनवरून सुशीलदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
सन्माननीय आमदार माननीय छत्रपती शिवेंद्र राजे भोसले बाबा महाराज यांचं देखील या ठिकाणी स्टेजवरती उपस्थित आहे. सगळ्यांना विनंती आहे, आपण कृपया स्टेजच्या खाली आसन व्यवस्था करण्यात गेले. सन्माननीय कुमार गोरे साहेब यांचं देखील या ठिकाणी शुभागमन, आपलं सहर्ष स्वागत आहे. प्रमुख पाहुणे वगळता पुन्हा एकदा स्टेजवरती उपस्थित सर्व मित्र परिवाराला सुशीलदादांची विनंती करण्यात येते आहे. अगदी थोड्या वेळात आपण अभिष्ट चिंतन सोहळ्याकडे वळतोय, तत्पूर्वी सगळ्यांना विनंती आहे.
हॅलो, म्युझिक बंद करा, म्युझिक बंद करा. या ठिकाणी सुशील दादा. Music, music.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तो जिए हजारों साल ये हमारे. Happy birthday to Dada, happy birthday to Dada, happy birthday to Dada, happy birthday to you.
सुशीलदादांचा अनेक वर्षानंतर वाढदिवस एवढ्या सर्व मित्र परिवारांच्या उपस्थितीत हा साजरा होतोय. दादांचं व्यक्तिमत्व आणि तरुणांना एकत्र आणण्याची त्यांची कला म्हणा किंवा त्यांची काम करण्याची पद्धत म्हणा, ही आपण सगळ्यांनी वर्षानुवर्ष अनुभवलेली आहे. आणि प्रत्येकाच्या प्रसंगाला, प्रत्येकाच्या आडीनडीला किंवा कुठल्याही वेळेला अगदी जीवाला जीव देण्याचं काम हे सुशीलदादांनी आपल्या मित्रांसाठी, आपल्या सहकाऱ्यांसाठी केलंय. आज दादांनी सुशील दादांचं जशी वाटचाल बघितली तर पुनर्वसित गावातनं येऊन आज दादा दुबईला पोहोचले आणि दुबईमध्ये अतिशय चांगला व्यवसाय, कारण मी जाऊन त्यांच्या इथं ऑफिसला दादांनी मला नेलं होतं. अतिशय सुंदर ऑफिस आणि अतिशय चांगला उद्योग व्यवसाय सुद्धा दुबईमध्ये दादांनी स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ताकदीवर त्यांनी स्थापन केलाय. आणि नक्कीच तुम्हा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे, आपला आज जीवाभावाचा मित्र एवढा मोठा झालाय. अजून दादा तुम्ही मोठा व्हा, सगळे तुमच्या मागे आहेत. महाराज इथं आले, महेश दादा आहेत, तानाजी भाऊ आहेत आणि असे असंख्य काही लोक येऊ शकली नसतील मित्र परिवार, सगळ्यांच्या तुम्हाला संपूर्ण तुम्ही ज्यांच्या ज्यांच्या बरोबर मैत्री केली त्या सगळ्यांच्या तुम्हाला नक्कीच शुभेच्छा. आमच्या सर्वांच्या, राजू भैया वगैरे आमच्या सगळ्यांच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. उदंड आयुष्य तुम्हाला लाभो. तुमच्या राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक वाटचालींमध्ये भरपूर तुम्हाला यश मिळो हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि सुशील दादांना मनापासून वाढदिवसाच्या परत एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद. यानंतर सन्माननीय
वाटतंय 25वा वाढदिवस साजरा करताना आमच्या सहकारी युवा मित्र सुशीलदादा यांना आमच्या सगळ्यांचे नेते आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्र बाबा यांनी शुभेच्छा दिल्या. तुम्ही आणि दिलदार व्यक्तिमत्व, असं काही असं नाही, येईल त्याला खुश करणार, जो अडला त्याच्यासाठी सुशीलदादा 100% हजर असतो. आज सुशीलदादांचा टी शर्ट बाबा अरमानीचा आहे, किमान एक लाखभर रुपयाचं काम नाही. बघा, आम्ही आमदार असून करू शकत नाही, ते आमचा सुशीलदादा मजा करतोय. आणि इथं नाही, इंटरनॅशनल दोस्त आहे आमचा, लक्षात ठेवा. दुबईमध्ये राहतात, कधी दुबईत असतात कधी मुंबईत असतात, कळतच नाही. पण स्वतःचा व्यवसाय इतका सुंदर करून, स्वतःचं कुटुंब व्यवस्थित सांभाळून, प्रत्येक स्वतःच्या मित्राला सांभाळून एवढं कसं जमतं हे यांनाच माहिती आहे. ते मैत्री कशी करावी, प्रेम कसं करावं हे सुशील दादांच्याकडून एवढे सगळे मित्र पाहिल्यानंतर आपल्याला कळतं. दादा, आपणाला संपूर्ण माझ्या कोरेगाव मतदारसंघाच्या वतीनं आणि माझ्या संपूर्ण परिवाराच्या वतीनं त्या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण.
या ठिकाणी सर्वांनी जरा 5 मिनिटे शांतता राखायची आहे.
छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी वेळात वेळ काढून इथे आले, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आमचे परममित्र महेशजी शिंदे आमदार साहेब आले, आमच्या तालुक्याचे आमदार, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. माझे बंधू विजयसिंह यादव, फिरोजभाई आणि स्पेशल पुण्यावरून आलेले माझे बंधू, दुबई असू देत कुठे असू देत, माझ्या सुखदुःखात येणारे माझे तानाजी भाऊ जाधव, अनिकेत भाऊ घुले आणि आमचे आदरणीय मनोहर मामा. आणि या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करणार आहे ते चंदनभाऊ शिंदे माझे मित्र ते आले, त्यांच्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि नितीनजी घुगे साहेब माझे मित्र आहेत, सुखदुःखात माझ्या गेल्या 10 वर्षापासून अडचणीच्या काळात सुखात दुःखात प्रत्येक ठिकाणी उपयोगाला आलेले म्हणजे नितीन भाऊ घुगे हे कधीही आतापर्यंत कोणत्याही पिक्चरमध्ये नाही, कुठल्या होर्डिंगमध्ये नाही, कुठंच नसतात ते. आता इथे कुठं लपून बसले मला माहीत नाही, पण त्यांचं आवर्जून मी नाव त्यांचं घेतलेलं आहे. तर त्यांचे मी एक माझ्यापेक्षा म्हणजे वयाने छोटे आहेत ते, पण मला खूप सल्ला देतात ते, तर त्यांचेही आभार मानतो मी. Thank you, धन्यवाद. आता
कार्यकर्त्यांना मनापासून विनंती आहे.
तानाजी भाऊ जाधव, त्याचबरोबर अनिकेत भाऊ घुले, सातारा नगरीचे आमचे शैलेश बाबा जाधव, त्याचबरोबर
भाजप नेत्या आपले
उपस्थिती दर्शवली आहे. अशा सर्वच मान्य.